पुण्यात एका नर्सरीने पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टिकोनातून एक अभिनव उपक्रम सुरू केला आहे. दुधाच्या प्लास्टिक पिशव्यांच्या बदल्यात वृक्षांची रोपंही दिली जात आहेत. पाहूयात नक्की काय आहे हा उपक्रम.
सिंगल यूज प्लास्टिक पर्यावरणाला हानिकारक आहे, मात्र काही वेळा पर्याय नसतो. दुधाची पिशवी ही अशीच एक आवश्यक प्लास्टिकची वस्तू. मात्र वापरलेल्या पिशव्या देऊन त्या बदल्यात ऑक्सिजन देणारं झाड मिळत असेल तर? पुण्यातल्या इको फ्रेंडली फ्लोरा आणि ॲग्रिकोस गार्डन या नर्सरीनं तशी स्कीमच सुरू केली आहे. स्वच्छ धुतलेली, सुस्थितीतली आणि कोरडी दुधाची पिशवी तिथे स्वीकारली जाते. एका पिशवीला चाळीस पैसे दिले जातात. मात्र ही रक्कम रोख स्वरूपात न देता नर्सरीतून घेतलेल्या रोपाच्या किमतीतून ती रक्कम वजा केली जाते. पुणेकरांनी या स्कीमला चांगला प्रतिसाद दिलाय.
मी माझ्या घरातल्या एकशे ऐंशी पिशव्या घेऊन आली, त्या त्यांना दिल्या. त्याच्या बदल्यात मी दोन रोपं नेली. हा एक फार चांगला उपक्रम आहे, ज्याने हे लोक प्लास्टिक घेऊन रिसायकल करतात. नाहीतर एरवी त्या प्लास्टिकच्या पिशव्या कचऱ्यातून सगळ्या रोडवर सगळीकडे आपल्याला दिसतात.
लॉकडाऊनमध्ये नर्सरीला प्लास्टिकची कमतरता जाणवली, त्यावर हा पर्यावरणपूरक उपाय शोधून काढण्यात आला.
लॉकडाऊनमध्ये जे प्रोडक्शन बंद राहिलं की सगळं जे प्रोडक्शन होतं त्यामुळं ते बंद झाल्यामुळं आमचं रोपटं बनवण्याचं काम बंद पडलं. तर त्यामधून याला अल्टरनेट काहीतरी आपण शोधला पाहिजे, तर त्यामधून ही आमची संकल्पना बाहेर आली.
प्लास्टिकच्या रिकाम्या पिशव्या बाहेर फेकल्याने पर्यावरणाची हानी होते, पण याच पिशव्या देऊन पर्यावरणाचा समतोल राखता येईल असा उपक्रम सध्या पुण्यामध्ये चालू आहे. खरं तर प्रत्येकानेच पर्यावरणाच्या संवर्धनासाठी असे पाऊल टाकण्याची गरज आहे.
एरवी दुधाची पिशवी फेकून निसर्गात प्लास्टिक कचरा वाढवण्यापेक्षा झाडं लावण्यासाठी त्याचा उपयोग होणं चांगलंच, आणि त्या बदल्यात पुन्हा एखादं रोप घरी आणणं म्हणजे आम के आम गुठलियो के दाम. निलेश खरमरेसह bureau report, Zee media, Pune.
Zee चोवीस तास.